स्वरा, मला सांग, चोरांची काय असते?
टोळी.
शबास. लहान बाळाला कशामध्ये झोपवतात? झोळी. कशा?
झोळीत.
हां, चला. फुलाचा एक भाग, त्याला काय म्हणतात?
पाकळी.
शब्बास. करडू, करडूच्या आईला काय म्हणतात?
बकरी.
शेळी, बकरी, बरोबर. चला. दोन हातांनी वाजवतात काय?
टाळी.
छान. घरामध्ये कोळी नावाचा कीटक असतो, त्याला मकडी सुद्धा म्हणता तुम्ही. तो घरामध्ये काय करतो रे?
जाळी.
जाळी. शबास. मासेमारी करणाऱ्याला काय म्हणतात?
कोळी.
कोळी. Very good. हाताचं शेवटचं बोट, त्याला काय म्हटलं जातं?
करंगळी.
करंगळी. Very good. पुरण घालून करतात, तिला काय म्हणतात?
पुरणपोळी.
पुरणपोळी. चला. लाकडं एकत्र बांधून तयार करतात, तिला काय म्हणतात?
मोळी.
मोळी. Very good. भाज्या चिरण्यासाठी आपण काय वापरतो?
विळी.
विळी. छान. तांदूळ भरडायला नेतात तेव्हा तो कोणत्या रूपात असतो?
सालटी.
साळी. त्याला काय म्हणतात? तांदळाच्या साळी भरडायला नेतो आपण.
साळी.
अगदी बरोबर. न उमललेलं फूल, त्याला काय म्हणतात?
कळी.
कळी. Very good. आपली केस कशी आहेत?
काळी.
काळी. छान. कानामध्ये गोल गोल काय घालतात?
बाळी.
बाळी. छान. बागेमध्ये फुलझाडांची काळजी कोण घेतो?
माळी.
माळी. Very good. मग मला सांगा, आज आपण ळ हे अक्षर असणारे शब्द पाहिले, बरोबर? यातल्या ळ ला गोल करून दाखवा बरं. मग ळ या अक्षराला गोल करून दाखवा. Very good. मग आज आपण काय शिकलो? ळ. अगदी बरोबर. आणि ळ सोबत आपण ळीची गंमत सुद्धा शिकलो, है की नाही? शेवटचं अक्षर सगळीकडे काय येत होतं रे? ळी. काय येत होतं? ळी. Very good. कळलं सर्वांना?